सणवार म्हटलं की पदार्थांची रेलचेल आलीच. बाकरवडी, आळूची वडी, पुरणपोळी असो अथवा चविष्ट मोदक, 50पेक्षा जास्त चविष्ट पदार्थ इथेच उपलब्ध. गेल्या 66 वर्षांपासून गृहिणींचा विश्वास संपादन केलेले गृहिणी वस्तू भांडार. आजच भेट द्या गृहिणी वस्तू भांडार, शाहूपुरी पहिली गल्ली, कोल्हापूर.
रांगोळी येथे झेंडा चौकात गणेश मूर्ती विसर्जनासाठी कृत्रिम कुंड ठेवण्यात आला. जल है तो कल है हा संदेश देत पंचगंगा नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी रत्नत्रय युवा मंचच्या वतीनं अनेक वर्ष हा उपक्रम राबवला जात आहे. यावेळी गावातील अनेक नागरिकांनी या कुंडात पर्यावरणपूरक गणेश विसर्जन करीत पंचगंगा प्रदूषणमुक्त करण्याचा संदेश दिला. Live Marathi, रांगोळी.